ताज सोशल ग्रुप आणि फॉरेस्ट जमातच्या वतीनं रेल्वे लाईन्स भागातील ताज कंपाऊंड इथं इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं.
ताज सोशल ग्रुप आणि फॉरेस्ट जमातच्या वतीनं रेल्वे लाईन्स भागातील ताज कंपाऊंड इथं इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक शिवा बाटलीवाला, ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे भारत जाधव, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, एम I एमचे शौकत पठाण, विश्वनाथ साबळे, अमित कुमार अजनाळकर, जाकीर शेख, नरुद्दीन मुल्ला, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे वसीम बुरहान, काँग्रेसचे अशफाक बळोरगी, समाजसेवक मतीन बागवान, समीर शेख, इरफान एम डी, सोहेल पटेल, सादिक नाईकवाडी, यासीन नाईकवाडी, सद्दाम नाईकवाडी, मैनू नाईकवाडी, जावेद वास्तव, राज पठाण यांची उपस्थिती होती. यावेळी नमाज पठण मौलाना अब्दुल्ला जलवाद यांनी केलं. या इफ्तार पार्टीला मोदी मस्जिद ट्रस्टी आणि सदस्य, फॉरेस्ट मस्जिद ट्रस्टी आणि सदस्य, नई जिंदगी मस्जिद ट्रस्टी, रोजेदार बांधव, हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
फॉरेस्ट जमात आणि ताज सोशल ग्रुप यांच्या वतीने माजी महापौर आरिफ भाई व तौफिक भाई यांच्या सर्व मित्रपरिवारातर्फे सर्व जातीचे, जमातीचे, सर्व समाजाचे लोक आज या ठिकाणी इफ्तार पार्टीला जमलेले आहेत. आज त्यांचा हा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून या ईदच्या वेळी होतो. अनेक लोकांचं त्यांच्यावर प्रेम आहे, त्यांच्यावर सदैच्छा प्रेम करणाऱ्या दोघा भावावर अनेक सोलापूर शहरामध्ये त्यांचे चाहते आहेत आणि त्यांचं काम आणि त्यांचं कर्तृत्व यावर त्यांचा एवढा मोठा हा सर्व सर्कल त्यांचे दोस्तीचा जमा झालेला आहे. आणि आज संध्याकाळी इफ्तार पार्टीनिमित्त सोशल ग्रुप ताज स्टेशन रोड येथे अनेक त्यांचे चाहते मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता आहे आणि चांगल्या प्रकारे इफ्तार पार्टी झाली आणि सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आम्ही अनेक प्रकारे शुभेच्छा दिलो. काँग्रेसचे, इतर पक्षाचे, सर्व जाती धर्माचे लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या सर्वांचं असंच त्यांना पुढं आम्ही त्यांचा कार्यक्रम व त्यांना अशाच शुभेच्छा देऊन सगळ्यांनी इफ्तार पार्टीच्या व याच्या रोजाच्या त्यांना शुभेच्छा देत आहोत.
इथे जे इफ्तार पार्टी होते, दरवेळेस दरवर्षी इफ्तार पार्टी एकदम उल्हासात होते आणि सर्व जाती धर्माचे लोक या इफ्तार पार्टीला उपस्थित होतात. सर्व राजकारणी, प्रत्येक पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी अनेक वर्ष झाले इथं उपस्थित लावतात आणि एक सामाजिक कार्य हे तौफिक पैलवान यांचा अनेक वर्षापासून सुरू आहे. गोरगरीब दीनदलित जनतेसाठी रात्रंदिवस काम करण्याची जी वृत्ती आहे, त्या वृत्तीमुळे हे सर्व मित्रमंडळी आणि हा जो परिवार आहे हा एकत्र झालेला आहे आणि तौफिक पैलवान यांच्या हातून असेच कार्य यानंतर देखील चालू राहो.